नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेले आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आज गॅप अप ओपनिंग झालं. जनरली काय होतं, गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर ओपनिंग नंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळतं आणि त्यामुळे तुम्हाला इथे बघू शकता की पहिल्यांदा आपल्याला सेलिंग झालं, इथपर्यंत खाली आपल्याला किंमत आलेली बघायला मिळाली. त्याचबरोबर मी नेहमी एक गोष्ट सांगत असतो की जेव्हा गॅप अप होतं ओपनिंग आणि त्यानंतर जेव्हा सेलिंग येतं त्यावेळेला आपल्याला आदल्या दिवशीचं जिथे क्लोजिंग आलेलं आहे त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता वाढते. तुम्ही बघू शकता की इथे ओपन झाल्यानंतर जेव्हा सेलिंग आलं इथे सपोर्ट घेतला गेला आणि मग बाउन्स आला. तर नेहमी लक्षात ठेवा की इथे सपोर्ट घेतल्यानंतर मग काय प्राइस ऍक्शन होतीये त्यावर पुढची गोष्ट अवलंबून असते. कधी कधी काय होतं, इथे सपोर्ट घेतला जातो, एक बाउन्स येतो आणि मग परत जात असताना हा हाय ब्रेक होत नाही आणि मग आपल्याला सेलिंग होतं आणि हा लो असतो हा ब्रेक होतो. मग अशा वेळेला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. त्यानंतर होणारी जी प्राइस ऍक्शन आहे ती महत्वाची आहे. इथे काय झालं बघा, इथे सेलिंग आलं, ह्या ठिकाणी सपोर्ट घेतला गेला, बाउन्स आला, नेक्स्ट कॅन्डलनं पहिल्या कॅन्डलचा हाय आहे तो ब्रेक केला, म्हणजे आपल्याला तेजी कंटिन्यू होती आहे तिथेच लक्षात आलं. दुसरी महत्वाची गोष्ट की आपण आधीच बघितलेलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, खूप मोठं सेलिंग झालंय आणि त्यानंतर काल आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्नचा फॉर्मॅट तयार होताना आपल्याला दिसतोय. आता हा जो डब्ल्यू पॅटर्नचा फॉर्मॅट आहे, आज तुम्ही बघू शकता की हे जे कालच्या, अ, आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली होती त्याच्यावर ओपनिंग झालं, इथे सपोर्ट घेतला आणि वर टिकलं. डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला तिथे झाला आणि ब्रेकआउट आल्यानंतर त्याचा हाय ब्रेक झाला. इथेच आपल्याला कळलं की मार्केटमध्ये आता तेजी होणार. अर्थात एवढी मोठी तेजी होईल आणि ती कन्सिस्टंट आपल्याला वरच घेऊन जाईल बँक निफ्टीला हे काही आपल्याला माहित नव्हतं. हळूहळू वर जाऊ शकतं असा माझा सुद्धा अंदाज होतो, मात्र वर जाणार हे नक्की झालं. डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आला, मी इथे तुम्हाला दाखवलंय त्या पद्धतीनं. त्यानंतर ओपनिंगमध्ये आपल्याला कन्फर्मेशन मिळालं की इथे सपोर्ट घेतलाय आणि त्यानंतर प्राइस ऍक्शन जी आहे ही बुलिश आहे आणि त्यानंतर आपण बघू शकतो की ही तेजी आपल्याला बघायला मिळाली.
आता आपल्याला एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या वेळेला खूप मोठं सेलिंग झालेलं असतं किंवा खूप मोठी तेजी झालेली असते आणि त्यानंतर जेव्हा रिव्हर्सल होतं त्यावेळेला आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट जो असतो तो म्हणजे किती टक्के आपल्याला रिकव्हरी झाली आहे. आता तुम्ही बघू शकता की हा हाय बनलेला होता पूर्वी, या हाय पासून आपल्याला टप्प्या टप्प्या टप्प्यानं सेलिंग झालं आणि हा इथे लो बनला. आता आपल्याला प्रश्न आहे की हा जो हाय आहे आणि हा जो लो आहे ह्याच्यामध्ये जे काही सेलिंग झालंय त्यानंतर आता जो बाउन्स आलाय हा किती टक्के आपल्याला बाउन्स आलेला आहे. पन्नास टक्क्याच्या वर जर गेला आणि तिथे जर टिकला तर काय होऊ शकतं, पुन्हा तेजी होऊ शकते, ह्याची शक्यता वाढते. पन्नास टक्क्यापर्यंत गेला आणि पुन्हा खाली यायला लागला तर मग पुन्हा हा लो ब्रेक होण्याची शक्यता वाढते. तर आज आपण बघणार आहोत की कशा पद्धतीनं आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल ह्या ठिकाणी मदत करू शकते. तर फिब रिट्रेसमेंट लेवल लावून मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आता आपण जर बघितलं, मी थोडंसं आता झूम करतोय, मागचा सगळा चार्ट आहे तो काय महत्त्वाचा नाहीये, लेटेस्ट चार्ट आजचा चार्ट काय सांगतोय ते महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला फिफ्टी पर्सेंटची लेवल ही लेवल आहे. ही लेवल कोणती लेवल आहे तर अठ्ठेचाळीस हजार अठ्ठावन्नच्या आसपासची, आपण असं म्हणूया म्हणू शकतो की अठ्ठा अठ्ठेचाळीस हजार साठची लेवल आहे. तर इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे आणि तुम्ही बघू शकता की फिफ्टी पर्सेंटच्या लेवलच्या इथपर्यंत आल्यानंतर त्याच्या थोडंसं आधीच आपल्याला थोडं इथे बराच वेळ जवळजवळ तासभर इथे अडकून पडलं होतं आणि त्यानंतर त्या फिफ्टी पर्सेंटच्या लेवलचा ब्रेकआउट दिला. ब्रेकआउट दिल्यानंतर सुद्धा ही तेजी झाली, परत लेवल टेस्ट करायला खाली आली आणि परत वर जाते, म्हणजे इथे सुद्धा एन पॅटर्नचा आता ब्रेकआउट आपण देतोय. तर म्हणजे ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला लक्षात घेता उद्या काय होऊ शकतं ह्याचं आता विश्लेषण करायचं. म्हणजे एक गोष्ट कळली की फिफ्टी पर्सेंटच्या वर आता आपल्याला बँक निफ्टी पोचलेली आहे. निफ्टीमध्ये आपण चेक करणार आहोत की फिफ्टी पर्सेंटच्या लेवलचं सध्या स्टेटस काय आहे, म्हणजे आपल्याला निफ्टी जास्त स्ट्रॉंग आहे की बँक निफ्टी स्ट्रॉंग आहे हे व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. त्याचसोबत तुम्ही जर बघितलं तर जिथे आपल्याला हाय झालेला होता त्यानंतर इथे आपल्याला परत एकदा काय झालं होतं तुम्ही इथे बघू शकता की एक सेलिंग झालं, त्यानंतर जो एक सायझेबल आपल्याला ज्याला रिकव्हरी म्हणतात ती आली, ती इथे येऊन पुन्हा खाली गेली. त्यामुळे आपण इथे काय केली, एक ट्रेंड लाईन काढली आणि ही ट्रेंड लाईन जर बघितली तर ती आता ब्रेक व्हायला आलेली आहे, म्हणजे किमतीनं वर ब्रेक झालेली दिसली, परत खाली आलं आणि त्या लेवलच्या आसपासच आपण क्लोजिंग दिलंय. उद्या काय होऊ शकतं, उद्या ह्या लेवलला ब्रेकआउट येऊन पुन्हा लेवल टेस्ट करून मग वर जाऊ शकतं. अर्थात उद्या कशा पद्धतीनं प्राइस ॲक्शन होईल त्याचा आता आपल्याला विचार करायचा आहे. तर हे आपल्या लक्षात आलं की ही ट्रेंड लाईन सुद्धा आपल्याला आता इथे दिसतीये आणि आता विचार करायचा आहे की उद्या कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतोय. चार्ट वर आपण बघूया की आता कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होऊ शकते. तर वरच्या बाजूला आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून ही लेवल दिलेली आहे. ही लेवल कोणती आहे? अठ्ठेचाळीस हजार दोनशे एक्क्याऐंशीची लेवल आहे. आपण अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं समजणार. खालच्या बाजूला आपण हा जो स्विंग लो आहे आणि जिथनं आपल्याला रिकव्हरी आली, हा स्विंग लो आपण काय केलाय, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलाय. हा ही लेवल कुठली आहे? अठ्ठेचाळीस हजार त्रेसष्टची आहे. आपण ही अठ्ठेचाळीस हजार पन्नासची लेवल आहे असं समजणार. म्हणजे खाली अठ्ठेचाळीस हजार पन्नास, वरच्या बाजूला बघायला गेलं तर अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशा दोन लेवल आपल्याला मिळाल्यात. आता जर फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल किंवा ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि वर जात असेल तर काय आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आता आपण फिफ्टी पर्सेंटच्या वर आहोत, एन पॅटर्न बनवलाय, त्याच्या ब्रेकआउट देतोय. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तरच्या वर जर आपण टिकलो तर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर ह्या लेवल सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर काय होऊ शकतं, मग आपल्याला जोपर्यंत ही लेवल अठ्ठेचाळीस हजार पन्नास असेल किंवा अगदी आपण अठ्ठेचाळीस हजारची लेवल धरूया तर ह्या हा सगळा काय होईल, आपल्याला थोडंसं कन्फ्युजिंग एरिया होईल किंवा अगदी आपण असं म्हणू शकतो की सत्तेचाळीस हजार नऊशेची लेवल इथपर्यंत आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं. कारण हा झोन जो आहे हा आपल्याला कन्फ्यूज करणारा झोन आहे. कारण इथे ओपन होऊन इथपर्यंत येईपर्यंतच आपल्याला दोन तीनशे पॉईंटचं टार्गेट आलेलं असेल आणि इथे काय होऊ शकतं, व्होलाटाईल होऊ शकतं. त्यामुळे जोपर्यंत ह्या लेवलच्या वर आहे तोपर्यंत आपण पॉझिटिव्ह आहोत आणि जोपर्यंत ह्या जेव्हा ह्या लेवलच्या खाली जाऊ तोपर्यंत आपण निगेटिव्ह होणार. ही गोष्ट आता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्याच्यासाठी हा जो झोन आहे हा कन्फ्युजिंग झोन आहे किंवा ज्याला आपण नो Trading झोन असं म्हणू शकतो. तर ह्या इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता समजा गॅप अप ओपन झालं, मग थोडीशी अवघड गोष्ट काय होईल की तुम्ही इथे बघू शकता की साधारण आपल्याला ह्या लेवलच्या आसपास आपल्याला काय आहे, पूर्वी एक शार्प सेलिंग झालंय, गॅप अप ओपन झालं तर मग ही ह्याच्या कुठेतरी जवळ ओपन होणार आणि मग एकदा आपल्याला प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्यामुळे गॅप अप ओपन झालं तर मग काय होईल, प्रॉफिट बुकिंग येईल, मग परत वर नेणं थोडंसं इथे अडकेल, साईडवेज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. समजा जर काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं आणि गॅप डाऊन ओपन होऊन खालीच जात असेल तर मग मात्र गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला हा जो कन्फ्युजिंग झोन आहे याच्यापर्यंत आपल्याला टार्गेट ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग तोही ब्रेक झाला समजा सत्तेचाळीस हजार नऊशेच्या खाली तर मग आपण काय करू शकतो, खाली जात असताना मग ही जी तीन टार्गेट आहेत आपल्याला सत्तेचाळीस हजार नऊशे पन्नास, अठ्ठे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास आणि सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे.
निफ्टी फिफ्टीच्या चार्टमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा बघूया की आज कशा पद्धतीने आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट झाली. तुम्ही बघू शकता गॅप अप ओपन झालं, बँक निफ्टीच्या तुलनेत निफ्टीमध्ये चांगलं झालं. इथे सेलिंग पण आलं पहिल्यांदा. आदल्या दिवशीच आपण ही लेवल दिलेली होती, या लेवलच्या आसपास इथे खाली आलं, सपोर्ट घेतला, वर गेलं, परत एकदा खाली यायचा प्रयत्न झाला, परत सपोर्ट घेतला गेला आणि वर गेलं. मग हळूहळू आपल्याला वर जाताना दिसलं. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे पूर्वी सुद्धा आपल्याला ह्या एरियामध्ये एक रेझिस्टन्स घेतला गेलेला दिसतोय आपल्याला. ओके, आणि तिथेच आपल्याला आज सुद्धा रेझिस्टन्स घेतला गेलाय. तर नक्की ती लेवल कसली आहे, काय आहे, का त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे, हे आपल्याला जेव्हा फिब रिट्रेसमेंट लेवल आपण लावू त्याच वेळेला तुम्हाला लक्षात येणार. मार्केटमध्ये कायम लक्षात ठेवा, एका दिशेनं मोठी मुवमेंट झाली आहे आणि अशा वेळेला जर आपल्याला इथे फिब रिट्रेसमेंट आणि त्याच्यानंतर रिव्हर्सल येत आहे, एका दिशेनं एक मोठी मुवमेंट झाली आहे आणि आता रिव्हर्सल येत आहे, तर मग अशा वेळेला फिब रिट्रेसमेंट लेवल लावायची. कधी कधी काय होतं, तेजी भरपूर झालेली असते, खाली यायला लागतं. मग अशा वेळेला सुद्धा काय करायचं, आपल्याला हा हाय मार्क करायचा, हा लो मार्क करायचा आणि फिब रिट्रेसमेंट लेवल लावायच्या. म्हणजे खाली वर जात असताना आपल्याला इम्पॉर्टंट लेवल जे आहेत ह्या बघायला मिळू शकतात. आता इथे बघूया, थोडंसं काय करूया, झूम करूया, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की कशा पद्धतीनं आपल्याला, अ, निफ्टी काय दाखवायचा प्रयत्न करते. आता आपण जर इथे झूम केलं तर तुमच्या लक्षात येते की आपण बरोबर फिफ्टी पर्सेंटची जी रेझिस्टन्स आहे त्या रेझिस्टन्सला अडकून पडलेले आहोत, बरोबर. हा फिफ्टी पर्सेंटची लेवल कुठे आहे, एकवीस हजार सहाशे सदुसष्टला आहे. आणि तुम्ही बघू शकता की इथे जवळजवळ दोन तास आपल्याला फिफ्टी पर्सेंटच्या लेवलला आपण रेझिस्टन्स घेतला. का रेझिस्टन्स घेतला, काय ह्या ह्याच्या वर किंमत जाऊ शकत नव्हती. जोपर्यंत तुम्हाला ह्या लेवल्स कळत नाहीत, फिब रिट्रेसमेंट लेवल लावायची कळत नाही आणि त्याचं महत्त्व कळत नाही, तोपर्यंत तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर कधीच मिळणार नाही की इथे इतका वेळ का लावला निफ्टी, इतका वेळ इथे का अडकत होतं, वर का जात नव्हतं. मग बराच वेळ अडकली एखाद्या लेवलला, रेझिस्टन्स घेतला की पहिल्यांदा मग खाली जातं, कारण मग बाहेर कंटाळतात, सेलर थोडा ट्राय करतात आणि त्यानंतर तुम्ही बघितलं तर पुन्हा आपण वर चाललोय. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतंय, फिफ्टी पर्सेंट लेवलला आता आपण क्लोजिंग दिलेलं आहे. जर ह्याच्या वर टिकत असू तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये तेजी बघायला मिळते. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला बँक निफ्टी ही निफ्टीपेक्षा आता स्ट्रॉंग दिसते, कारण बँक निफ्टीनं ऑलरेडी फिफ्टी पर्सेंटची लेवल क्रॉस केली आहे. सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटच्या आसपास आपण आता ट्रेड करतोय, इथे आपण फिफ्टी पर्सेंटच्या आसपास ट्रेड करतोय. मग अशा वेळेला एक साधं सूत्र लक्षात ठेवायचं, जर तेजी करायची असेल तर ती उद्या बँक निफ्टीमध्ये केली पाहिजे आणि उद्या जर मंदी करायची असेल तर ती निफ्टीमध्ये केली पाहिजे. म्हणजे आपल्याला मार्केटचा मूड कोणत्या दिशेनं आहे, तेजीच्या दिशेनं आहे, तर आपल्याला बँक निफ्टीमध्ये संधी शोधली पाहिजे. जर मंदीचा मूड दिसतोय मार्केटमध्ये तर आपल्याला निफ्टीमध्ये संधी शोधली पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण निफ्टी आपल्याला लक्षात येते की काल सुद्धा जर तुम्ही बघितलं तर काल सुद्धा आपल्याला बँक निफ्टीमध्ये रिकव्हरी चांगली येत होती, मात्र निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर काल आपल्याला काय झालं, हळूहळू आपण खालच्या दिशेनं जाताना आपल्याला बघायला मिळालं. याच्या उलट बँक निफ्टीमध्ये कालच रिकव्हरी झाली होती आणि होल्ड केलं होतं, तर त्यामुळे इथे लक्षात येते की निफ्टी तेवढं आपल्याला मजबूत दिसत नाहीये अजून. अर्थात नंतर होऊ शकतं, नंतर दोन्ही इंडेक्स मग एकमेकांना बरोबर सिंक करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने एका दिशेनं जातात, असं आपल्याला आजपर्यंतचा अनुभव आहे. आता आपण काय करूया, आता आपण इथे निफ्टीचा जो चार्ट आहे हा मी थोडासा तुम्हाला ऍडजस्ट करून दाखवतोय. उद्यासाठी आता इम्पॉर्टंट लेवल लक्षात घ्या, अगदी छोट्या लेवल दिलेल्या आहेत मुद्दाम. वरच्या बाजूला बघायला गेलात तर ही लेवल इम्पॉर्टंट आहे, कोणती आहे, ही आहे एकवीस हजार सहाशे पंच्याऐंशी ची लेवल. आपण एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर ची लेवल आहे असं समजतोय. खालच्या बाजूला आपल्याला ही इम्पॉर्टंट लेवल आहे, ही लेवल कोणती आहे तर ही लेवल आहे एकवीस हजार सहाशे अडतीस ची. आपण एकवीस हजार सहाशे पंचवीस ची लेवल आहे असं समजणार. त्यामुळे उद्या फ्लॅट ओपन झालं आणि वर टिकत असेल तर काय होईल, मग फिफ्टी पर्सेंट लेवल जी आहे फिफ्टी पर्सेंट लेवलचं ब्रेकआउट सुद्धा येईल. त्यामुळे जर ब्रेकआउट आलं तर वर जात असताना आपल्याला एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या वर टिकलं तर एकवीस हजार सातशे पंचवीस, एकवीस हजार सातशे पंच्याहत्तर आणि एकवीस हजार आठशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र इथे फ्लॅट ओपन झालं आणि खालच्या दिशेनं जात असेल आणि समजा एकवीस हजार सहाशे पंचवीस ची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक झाली तर मग खाली जात असताना एकवीस हजार पाचशे पंच्याहत्तर, एकवीस हजार पाचशे पंचवीस आणि एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर अशा लेवल सुद्धा बघायला मिळू शकतात. तेजी करायची असेल तर आत्ताच्या हिशोबानुसार आपल्याला ती बँक निफ्टीमध्ये करावी लागेल आणि जर मंदी करायची असेल तर ती निफ्टीमध्ये करायला लागेल. मार्केटचा सकाळी मूड काय आहे हे बघून कोणता इंडेक्स निवडायचा हे आपल्याला यावरून लक्षात येतंय. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचं मी चार्ट तुम्हाला दाखवतोय, ज्याच्यामध्ये मी ऑलरेडी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तर तुम्ही याचा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि त्या पद्धतीनं तुम्ही ह्याचं विश्लेषण करू शकता. हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आता फिन निफ्टीच्या चार्ट नंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट बघायला सुरुवात करूया. तर इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन केलेला आहे. ह्याच्या झूम लेवल्स ऍडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित चार्ट दिसू शकेल.
ओके, आता इथे तुम्हाला हा चार्ट व्यवस्थित दिसतोय. तुम्ही काय करू शकता, पाहिजे असेल तर याचं स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण काय करूया, इंडेक्सच्या अनालिसिस नंतर थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढले तर ते स्टॉक मी एकत्रित करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, ते स्टॉक एकत्रित करूया. सगळ्यात पहिला जो तुम्हाला स्टॉक दाखवतोय हा स्टॉक आहे एन टी पी सीचा. एन टी पी सीच्या स्टॉकमध्ये काय झालंय तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आता डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट येतोय. त्यानंतर नॉर्मल ब्रेकआउट सुद्धा येतोय, डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट सुद्धा येतोय. टॉपला काय झालं होतं बघा, एकदा सेलिंग झालं, त्यानंतर एक बाउन्स आला, त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं आणि आता आपल्याला बाउन्स येतोय. आणि हा येत असताना आपला जो डब्ल्यू पॅटर्न आहे तर त्याच्यासाठी हा जो सेंटर पॉइंट आहे हाय तो आपल्याला इथे ब्रेक केलाय. उद्या जर ही लेवल हा ब्रेक झाली तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक तीनशे तीस तीनशे पस्तीस रुपयापर्यंत सुद्धा जाताना बघायला मिळू शकतो. अतिशय चांगला डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे आणि त्याचा आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर हा जो हाय आहे आजच्या दिवसाचा हाय ब्रेक होणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर आपल्याला टिकणं आवश्यक आहे. तसं झालं तर आपल्याला ह्या सर्व लेवल्स बघायला मिळू शकतात. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा स्टॉक आहे हा आहे A U small finance bank. A U small finance बँकमध्ये जर तुम्ही बघितलं तर मागच्या अनेक महिन्यांपासून, म्हणजे मी तुम्हाला मागे नेऊन दाखवतो, साधारणपणे इथे एकोणतीस मे दोन हजार तेवीस ला हाय बनलेला होता. एकोणतीस मे म्हणजे जवळजवळ आता आपण असं म्हणू शकतो की सात आठ महिने झाले. तर ह्या सात आठ महिन्यामध्ये मार्केटमध्ये एयू स्मॉल फायनान्स बँकमध्ये खूप मोठं सेलिंग आलं. मागचे काही दिवस तेजी होती आणि ही तेजी होत असताना तुम्ही बघू शकता पहिल्यांदा जेव्हा ह्या लेवलला टच झालं एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता आपण वर जाण्याच्या दिशेनं तयारी करतोय. हे झाली एक गोष्ट की आता आपण ब्रेकआउट लेवलच्या अगदी जवळ आहोत. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय आहे, तुम्ही जर आजची कॅन्डल बघितली तर तुम्ही मागच्या बऱ्याच कॅन्डलचा हाय आजच्या कॅन्डलनं मोडलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर आजचा लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ कॅन्डलचा लो ह्या आजच्या कॅन्डलनं मोडला होता, म्हणजे एनगल्फ केलेला आहे आणि एनगल्फ करून आपल्याला ही कॅन्डल वरच्या दिशेनं क्लोजिंग देते. बारकाईनं बघितलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये हॅमर पण दिसेल, बुलिश एनगल्फिंग पण दिसेल, ब्रेकआउटचं फेल्युअर पण दिसेल. असं मल्टिपल आपल्याला याच्यामध्ये गोष्टी दिसत आहेत. तर काय होऊ शकतं, ही जी लेवल आहे साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर ती तुमच्या लक्षात येते ती सातशे पंच्याण्णवची आहे आणि हा जो हाय आहे आपण असं समजूया की आठशे रुपयाच्या आसपास या लेवल्स आहेत. तर आठशेच्या वर जर टिकत असला तर काय होईल, एक तेजी होईल, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग पुन्हा वर जाऊ शकतं. ही शक्यता देखील नाकारता येत नाही, पण आता ब्रेकआउटची शक्यता निर्माण झाली आहे. ज्या ज्या वेळेला ब्रेकआउट होतो त्यावेळेला ब्रेकआउट फेल्युअरची सुद्धा शक्यता असते. अर्थात ज्या पद्धतीनं इथे बुलिश कॅन्डल बनलेली आहे आपल्याला ब्रेकआउटची शक्यता जास्त वाटते. हा झाला stock A U small finance bank. त्याच्या पुढचा जो स्टॉक आहे हा आहे P F C. P F C मध्ये आपण जर बघितलं तर मी हा स्टॉक दोन दिवसापूर्वी तुम्हाला दिलेला होता आणि त्याचं कारण तुम्हाला आता इथे लक्षात येईल की डब्ल्यू पॅटर्न बनत आलेला होता आणि त्या डब्ल्यू पॅटर्नसाठी तुम्हाला हा स्टॉक लक्ष ठेवायला सांगितलेला होता. बरेच वेळेला आपली अपेक्षा काय असते की आज स्टॉक सांगितला की उद्याच त्याच्यामध्ये चमत्कार घडावा, असं होत नाही. आपल्याला थोडीशी वाट बघायला पण लागू शकते. इथे बघू शकता एवढं सेलिंग झालंय, त्यानंतर एक बाउन्स झाला होता, त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं आणि पुन्हा तेजी येत होती. इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट जवळजवळ आलेला होता, आल्यासारखा होता, म्हणून मी तो स्टॉक दोन दिवसापूर्वी दिला होता. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला एक रेड कॅन्डल झाली, मग एक ग्रीन कॅन्डल झाली आणि ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला. आज अखेर आपल्याला ब्रेकआउट मिळालाय. आता काय होईल, उद्या जर हा हाय ब्रेक झाला तर मग येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला चारशे वीस रुपयाचं, चारशे तीस रुपयाचं असं टार्गेट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पी एफ सी या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर हा झाला पी एफ सीचा स्टॉक. त्यानंतर शेवटचा स्टॉक आपण बघणार आहे हा आहे ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की मी मुद्दाम इथे आता काय केलंय, इथे ऑलरेडी फिब रिट्रेसमेंट लेवल काढून ठेवलेली आहे. आता तुम्हाला त्याचं महत्त्व दाखवतो. फिब रिट्रेसमेंटचं महत्त्व आता मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. हा हाय बनला होता ॲक्सिस बँकमध्ये, त्यानंतर एक सेलिंग आलं आणि हा लो बनला, म्हणजे हा लो आहे, हा हाय आहे. आता ज्या वेळेला बाउन्स आला तुम्ही बघू शकता पहिला बाउन्स आला हा फिफ्टी पर्सेंट लेवल पर्यंत झाला. फिफ्टी पर्सेंटची लेवल आपल्याला इथे दिसते अकराशे पंधरा रुपयाच्या आसपास आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा सेलिंग कंटिन्यू झालं आणि आता परत बाउन्स येतोय, म्हणजे आता डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय, फिफ्टी पर्सेंट लेवलचं ब्रेकआउट येतोय आणि बरोबर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटच्या लेवल जवळ येऊन आपल्याला काय झालं, ह्या स्टॉकमध्ये क्लोजिंग आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिसतंय की हा स्टॉक आता ब्रेकआउट देण्याच्या तयारीत आहे. येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, थोडंसं वर जाऊन थोडं लेवल टेस्ट करायला खाली येऊन मग पुन्हा वर जाऊ शकतो. अशा वेळेला वर जात असताना या स्टॉकमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पहिलं जे टार्गेट असणार आहे ते अकराशे पस्तीस रुपयाचं असणार आहे, दुसरं टार्गेट असणार आहे अकराशे बावन्न रुपयाचं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला ह्या स्टॉकमध्ये अनालिसिस करता येईल. आता आपण जनरली चारच स्टॉक बघतो. आज एक बोनस स्टॉक आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. आणि तो स्टॉक कोणता आहे? तो स्टॉक आहे माझ्या फेवरेट जो आहे State Bank of India. State Bank of इंडियामध्ये आपण जर बघितलं तर मागचे अनेक दिवस आपण म्हणू शकतो किंवा एक वर्षभर तुम्ही इथे बघितलं तर हा हाय कधी बनला होता तर पंधरा डिसेंबर बावीसला बनला होता. म्हणजे बरोबर वर्षभर आपल्याला हा लाईफ टाईम हाय बनवून तसाच राहिला होता आणि त्याच्यानंतर आता ह्या डिसेंबरमध्ये आपल्याला ब्रेकआउट आलंय. आता लाईफ टाईम हायचा ब्रेकआउट आला, वर गेलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता आपण मधोमध अडकलोय. आता मी तुम्हाला शेवटच्या फक्त कॅन्डलवर फोकस करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की विश्लेषण कशा पद्धतीनं करायचं असतं. आता इथे तुम्हाला लक्षात आलंय की ही ब्रेकआउट लेवल आहे, ही लेवल जी आहे ही ब्रेकआउट लेवल आहे. ब्रेकआउट दिला, लेवल टेस्ट करायला खाली पण आलं, आता वर जातंय. वर जात असताना आपल्याला लक्षात येईल की डब्ल्यू पॅटर्न बनवण्याचा प्रयत्न चाललाय. जर हा हाय ब्रेक झाला तर डब्ल्यू पॅटर्न बनवून वर जाईल. म्हणजे ही झाली एक गोष्ट. म्हणजे काय लक्षात येईल तुम्हाला, पहिलं काय झालं, आपल्याला इथे ब्रेकआउट आलं, लेवल टेस्ट करायला आली आणि आता वर जात असताना डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनतोय. म्हणजे हे सगळे बुलिश गोष्टी आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट काय लक्षात घ्या की इथे आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न तयार झालाय. तुम्ही बघू शकता की किंमत हळूहळू खाली पण येते, म्हणजे हाय हळूहळू खाली येत आहेत. त्याचबरोबर खालनं बघितलं तर लो हळूहळू तुम्हाला वर जाताना दिसत आहेत. आता काय आहे ह्याच्यामध्ये की दोन तीन दिवसाचीच वेळ शिल्लक आहे. ह्या एरियामध्ये जर ह्या स्टॉकला राहायचं असेल स्टेट बँक ऑफ इंडियाला तर दोन तीन दिवसाचीच वेळ अजून शिल्लक आहे. त्यानंतर काय होईल, आयदर ह्या स्टॉकला इथून वर जावं लागेल ज्याची शक्यता जास्त आहे, किंवा खाली यावं लागेल. आता दोन्ही केसमध्ये काय होईल सांगतो. जर वर जायला लागलं तर आपल्याला ही लेवल मिळाली आहे, ही लेवल आपली ब्रेकआउट लेवल आहे. इथे तो थोडा वेळ काय होऊ शकतो, कॉन्सॉलिडेट होऊ शकतो आणि नंतर सहाशे साठची लेवल ब्रेकआउट केली की मग हा स्टॉक आपल्याला आणखीन नवीन उंची गाठताना बघायला मिळू शकतो. अर्थात वर जात असताना आपल्याला साधारणपणे टार्गेट कशी ठेवायची असतात, तर टार्गेट ठेवत असताना लक्षात ठेवायचं की ह्या आसपास आपल्याला टार्गेट ठेवायला लागेल, त्यानंतर दुसरं टार्गेट आपल्याला इथे ठेवायला लागेल आणि तिसरं टार्गेट आपल्याला इथे ठेवायला लागेल. साधारणपणे आपल्याला कुठे रेझिस्टन्स घेतला गेलाय, तर इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय, इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय आणि इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय. या तीन लेवल आपल्याला मिळतात. इथून वर जात असताना आपल्याला त्या तीन लेवल टार्गेट म्हणून ठेवता येऊ शकतात. तर हे झालं एस बी आय ह्या स्टॉकचं विश्लेषण. आता हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बाय शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.